सोलापूर शहरात एकीकडे कांद्याची आवक वाढली असून दुसरीकडे मात्र शेतकरी मार्केट यार्ड कमिटीच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत आहे. बार्शी येथील एका शेतकऱ्याने मार्केट यार्ड कमिटीच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत एक बोलायचं आणि एक करायचं असं मार्केट यार्डमध्ये चालू आहे, असं शेतकरीने आपलं संताप व्यक्त केला आहे. यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना शेतकरी म्हणाले की मार्केट यार्डमध्ये टायमिंग दहाचा देऊन सकाळी सात ते आठ वाजताच गाड्या आत घेतले जातात व पैसे घेऊन गाड्या सोडतात, असा थेट आरोप शेतकऱ्याने यावेळी केला आहे.
बोला.
नमस्कार, मी बार्शी तालुक्यातील कापशी या गावचा शेतकरी आहे. तिथं सोलापूर मार्केटमध्ये टायमिंग दहाचा देतात आणि आठला सातला गाड्या सोडतात. आता हे पावसाचं वातावरण आहे, जर माल भिजला तर याला जबाबदारी कोण? आतमध्ये गाड्या सगळ्या रिकाम्या आहेत, तरी सुद्धा गाड्या सोडी नाहीत. म्हणजे काय नेमकं या मार्केटचा तुटवडाच कळायला गेलाय कुणाला. पाचशे गाडी म्हणतात, बाराशे गाडी आतमध्ये घेतात. एक बोलायचं एक करायचं चालू आहे मार्केटचं.
आणि असा एक आरोप केला की पैसे घेऊन गाड्या आत सोडले जातात.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा आरोप आहे की किंवा पैसे घेऊन गाड्या आतमध्ये सोडल्या जातात. मग याला नेमकं जबाबदार कोण याचा आम्हाला पुरेपूर माहिती पाहिजे किंवा आमचं एवढीच अपेक्षा आहे की बाबा रविवारी तुम्ही दिवसभर गाड्या सोडा.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.